तडीपार करा, तिकडे गुजरातला द्या, नाही तर गुवाहाटीला फेकून द्या. मला बोलायचं झालं तर खूप काही बोलता येईल, पण अजून 2-3 सभा आहेत. मधले प्रवास जे आहेत ते फार त्रासदायक असतात, कारण मला दिसत असतात समोर बसलेले लोक आणि मी पोहोचू शकत नाही. काल सुद्धा नाही म्हटलं तर माझ्या 4 सभा झाल्या. ठाण्याच्या सभेला रस्त्यानेच चाललो होतो, गचके खात खात खात, म्हणजे एवढी कॉन्ट्रॅक्ट, एवढी कॉन्ट्रॅक्ट, एवढी कॉन्ट्रॅक्ट काढले त्यांनी, कोणालाही सोडलेलं नाहीये. ठाणा, मुंबई, पाटण असेल, कुठेही असेल, नागपूर जा, कुठेही जा, पुलाचं कॉन्ट्रॅक्ट, बोगद्याचं कॉन्ट्रॅक्ट, ह्याचं कॉन्ट्रॅक्ट, त्याचं कॉन्ट्रॅक्ट, काम शून्य. मुंबई गोवा रस्ता अजूनही होतोय. नितीन गडकरी बोलले होते की असा रस्ता बनवीन की 200 वर्ष खड्डाच होणार नाही. मला तर असं वाटतंय की पहिलं 200 वर्षामध्ये रस्ताच होणार नाही, आणि मग 200 वर्षानंतर खड्डा पडलाय की नाही पडलाय हे बघायला ना गडकरी असणार ना आपण असणार. अच्छे दिन आएंगे, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला आता निकाल लावायचा आहे आणि त्याच करता मी मुद्दामून तुमच्यासाठी इकडे आलेलो आहे. मुद्दामून मी माझ्या पाटणमध्ये आलेलो आहे, मुद्दामून मी माझ्या सातारकरांसाठी आलेलो आहे, मिरजेसाठी आलेलो आहे. सगळ्यांनी निश्चय केलेला आहे? निश्चय केलाय का? मग तुम्हाला ही दोन मस्तवाल घराणीशाही पाहिजे का साध्या घरातला, तुमच्यातला, तुमच्यासाठी कधीही हाकेला ओ देणारा हर्षद आणि अमित पाहिजे, हे तुम्ही सांगायचंय. कोण पाहिजे? दोघांची निशाणी काय? जोरात विजय नक्की. चला मग मी तुम्हाला वचन देतो, जी जी वचनं मी तुम्हाला आता दिलेत आणि हर्षद, अमितजी, जी जी वचनं तुम्ही आपल्या माध्यमातून जनतेला दिलेत ती पूर्ण करण्याची जबाबदारी मी घेतली, मी घेतो ही जबाबदारी, कुटुंब प्रमुख म्हणून घेतो.